आतून यायचं, आतून. चला सर्व सर्व झेंडेकरी आत या, सर्व झेंडेकरी चला आतून, आतून रंगण करा आतून. चला बरोबर आहे, चला पुढे तसेच चला, पुढे पुढे चला. चला सर्व झेंडेकरी आत या, सर्व झेंडेकरी आत या, सर्व झेंडेकरी चला, झेंडेकरी आत येऊ द्या. आधी महाराज घाई करू नका, थांबा दोन मिनिटं थांबा. झेंडेकरी आत या सर्व. दिलीप महाराज, विक्रम महाराज, विक्रम विक्रम महाराज, वैभव महाराज, उमेश महाराज, गणेश महाराज, आपण रिंगणामध्ये या ठिकाणी दर्शन बंद आहे, कृपया दर्शन बंद ठेवा. कृपया पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती करा, पालखी जवळ या, पालखीच्या बाजूने पोलीस कर्मचारी या. या ठिकाणी या ठिकाणी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्राम सिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी पालखी पूजा केली जात आहे, पाद्यपूजा होत आहे. तोपर्यंत रिंगणामध्ये सर्व हंडा आणि तुळस. ए चला बाहेरून रिंगण, ए चला झेंडेकरी, झेंडेकरी चला पुढं, ए कोणते चल पुढं, ए इकडे इकडे, हा ए बाहेरून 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 बाहेरून, ए बाहेरून, टाळकरांच्या बाहेरून, टाळकरांच्या बाहेरून जा, टाळकरांच्या बाहेरून, टाळकरांच्या बाहेरून जायचं. हा जा बाहेरून, टाळकरांच्या बाहेरून जायचं, टाळकरांच्या. हा चला हांडा आणि तुळस रिंगणामध्ये घ्या सर्व हांडा, हांडा आणि तुळस रिंगणामध्ये या, सर्व हांडा तुळस रिंगणामध्ये या. उपरवरती घ्या, उपरनं महाराज, उपरवरती घ्या, उपरनं उपरनं. हा घ्या. शिंगाडे कुठे? शिंगाडे, शिंगाडे, शिंगाडे इकडे. सोडा सोडा. पुंडलिक महाराज पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुका. चला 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 सर्व अंडा आणि तुळस आमच्या माता भगिनी रिंगण घालतायत.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, अंडा तुळस जाऊ द्या. तीन प्रदक्षिणा होत्या अंडा तुळस.
नाचून नाचून खेळा ना म्हणा.
आता काय मला तर काही बोलत याविषयी मला काहीच बोलत नाही, मला काहीच बोलत नाही.
चला अंडा आणि तुळस यांची प्रदक्षिणा होत्या, जाऊ द्या अंडा तुळस प्रदक्षिणाला. सर्व अंडा आणि तुळस यांची प्रदक्षिणा त्यांनी आतमध्ये यायचंय. अंडा तुळस जाऊ द्या प्रदक्षिणाला. सर्व अंडा तुळस, सर्व अंडा आणि तुळस प्रदक्षिणाला चला. सर्व अंडा आणि तुळस चला. अंडा तुळस विनेकरी झाल्यानंतर सर्व टाळकरी घेतील, टाळकरी नंतर अश्वथ रिंगण होईल. त्या सर्व आलेले सर्व अंडा आणि तुळस यांनी आतमध्ये यायचं आणि प्रदक्षिणा यायच्या. प्रदक्षिणा चला, प्रदक्षिणा यांच्या बरोबर चला. अंडा तुळस प्रदक्षिणा चला, पहिलं जावा, हो जावा प्रदक्षिणाला. अंडा तुळस प्रदक्षिणा चला, जाऊ द्या तिकडं. अंडा आणि तुळस प्रदक्षिणा चला. चला सर्व अंडा तुळस आतमध्ये या. सर्व अण्णा आणि तुळस हे पहा या ठिकाणी सर्व अण्णा आणि तुळस आतली प्रदक्षिणा चला. सर्व विनेकरी, सर्व विनेकरी रिंगणात चला. विनेकरी अंडा तुळस आत आल्यानंतर सर्व विनेकरी रिंगणामध्ये जातील. सर्व विनेकरी रिंगणामध्ये जातील. या रे लवकर आमचे शशी महाराज या ठिकाणी आले, शशिकांत महाराज. हा?